Shri Swami Samarth. नमस्कार, मी वैशाली MOM'S KITCHEN FOOD चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण साखरेचा वापर न करता टेस्टी असे नाचणीचे बिस्किट बनवणार आहे. हे बिस्किट एवढे टेस्टी होतात की अगदी दोन ते तीन वर्षाच्या मुलांपासून वृद्ध माणसांपर्यंत सर्वांचेच फेवरेट असे हे बिस्किट होतात. तुम्ही बघू शकता की ते मस्त बिस्किट तयार झालेले आहेत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि तो मिक्सरला फिरवून घेणार आहे. जर तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर तीही तुम्ही वापरू शकता, फक्त ती मिक्सरला फिरवून घेऊ नका. आता हा गूळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये तूप घातलेलं आहे. त्यानंतर आता आपण त्या भांड्यावर चाळण ठेवायची आणि त्यामध्ये नाचणीचं पीठ आता आपण चाळून घ्यायचं आहे. पुन्हा आपण गव्हाचंही पीठ घेतलेलं आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. गूळ घालून केल्यामुळे हे बिस्किट अजूनच पौष्टिक असे तयार होतात आणि टेस्टला तर खूपच अप्रतिम असे लागतात. आणि हे बिस्किट तुम्ही मुलांच्या लंच बॉक्समध्येही देऊ शकता, शाळेच्या डब्यामध्ये. आता पीठ चाळून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे, पुन्हा बेकिंग सोडा घेतलेला आहे, त्यानंतर बारीक रवा घेतलेला आहे, पुन्हा बेसन पीठ घेतलेलं आहे. हेही आपण सर्व चाळून घ्यायचं आहे त्याच पातेल्यामध्ये. दुसरीकडे आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे गरम करत बिस्किट बेक करण्यासाठी. त्यानंतर आपण यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि पुन्हा हे मिश्रण आपण हाताने व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. जास्त जोर न लावता अलगद असे मिश्रण आपण एकत्रित करून घ्यायचं आहे. एखाद्या वेळेस घाई गडबडीत आपल्याला जर उशीर झाला उठायला तर अशा वेळेस हे बिस्किटं करून ठेवलेले असले तर झटपट आपण हे बिस्किटं मुलांना डब्यामध्ये देऊ शकतो आणि पौष्टिकही आहेत. आता अजून थोडंसं तूप घालणार आहे मी यामध्ये. टोटल मी किती तूप वापरलं तेही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगणार आहे. आता आपण हातावर त्याची गोळी करून बघायची आहे. अलगद अशी गोळी होते म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. इथे मी बिस्किट भाजण्यासाठी ॲल्युमिनियमच्या डब्याचं झाकण घेतलेलं आहे, कारण की माझ्याकडे मोठं असं ॲल्युमिनियमची प्लेट नाही आहे म्हणून मी डब्याचं झाकण घेतलेलं आहे. त्यानंतर एक साचा घेतलेला आहे, त्यामध्ये असं हे बिस्किटचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. या बिस्किटांना तुम्ही नानकटाई म्हणू शकता, नाचणीची नानकटाई. त्यानंतर मिश्रण भरून घेतल्यानंतर एका प्लेटवर ते साचा टॅप करायचा आहे, म्हणजे बिस्किटं अलगद असे डिमोल्ड होतात. पुन्हा दुसरंही बिस्किट मी याच पद्धतीने करून घेणार आहे. या पद्धतीने आपण बिस्किटं तयार करून घ्यायची आहेत. खरंच तुम्ही हे बिस्किट ट्राय करा आणि कमेंट करून सांगा, खूपच असे टेस्टी आणि पौष्टिकही आहेत. आता बिस्किटं तयार करून झालेले, त्यानंतर इथे मी बदामाचे कापणे गार्निश करणारे, सजावट करणार आहे, किंवा तुम्ही तुटीफुटीनेही सजावट करू शकता. थोडंसं सजावट केली म्हणून म्हणजे कसं होतं की मुलं आवडीने खातात. आता त्या पद्धतीनेही केलं किंवा तुमच्याकडे असं साचा नसेल तर हातावर थोडंसं मिश्रण घेऊन या पद्धतीने गोल करायचं आहे, थोडासा दाब द्यायचा आहे आणि या पद्धतीने आपण हे बिस्किट तयार करायचे. पुन्हा चाकूच्या मागच्या बाजूने आपण याला उभ्या आडव्या रेघा ओढून घ्यायच्या आहेत या पद्धतीने, किंवा तसंच प्लेनही तुम्ही ठेवू शकता. आपल्या आवडीनुसार ह्याच्यावर सजावट करायची आहे. हे बघा किती मस्त असं बिस्किट दिसतंय. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या बिस्किटांना आकार देऊ शकता व सजावट करू शकता. पुन्हा मी ह्याही बिस्किटांना बदामच्या कातरांनी गार्निश करणार आहे. त्यानंतर मी झाकणावर बटर पेपर ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर हे बिस्किटं ठेवायचे आहेत. आणि पातेलं ज्यामध्ये आपण बिस्किट बेक करणार आहे त्यामध्ये खाली जाळी ठेवलेली आहे, स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर हे आता आपण झाकण ठेवायचे बिस्किटं व्यवस्थित सेट करून. इथे मी तुटी फुटी घेतलेली आहे, तुटी फुटीने हे बिस्किटं गार्निश करून घेणार आहे. माझ्याकडे ॲल्युमिनियमची अशी मोठी प्लेट नाही आहे म्हणून मी इथे डब्याच्या झाकणाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती प्लेटही वापरू शकता. पुन्हा तुटी फुटीने गार्निश करायचं आहे. आता आपण हे बिस्किटं पातेल्यामध्ये ठेवून घ्यायचे. ते बघा या पद्धतीने स्टँड ठेवायचं आणि त्यावर अलगद हे झाकण ठेवायचं आणि वरून झाकून ठेवून आपण हे पंचवीस ते तीस मिनटं बेक होऊन द्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आपण एकदा चेक करायचं आहे. थोडंसं सुरीने असं सरकून बघायचं आहे, जर बेक झाली असले तर ते लगेच असे बिस्किटं सरकले की समजायचं आपलं हे बिस्किट चांगले बेक झालेले, भाजल्या गेलेले आहेत.
तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवते, या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आता हे आपण काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला दाखवते की ते मस्त जाळी पडलेली आहे बघा, दिसायला पण किती सुंदर असे दिसत आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि दुसरेही बिस्किट त्या झाकणामध्ये आपण बेक करण्यासाठी ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर ॲल्युमिनियमची प्लेट असेल तर त्यामध्ये तुम्ही या पद्धतीने बेक करायला ठेवायचं आहे. याच पद्धतीने मी सगळे बिस्किट दोन वेळा करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त बिस्किट तयार झालेले आहेत. हे बघा, जवळून मी तुम्हाला दाखवत आहे. कोणाला वाटेल का हे आपण घरी तयार केलेले आहेत आणि पौष्टिकही आहेत. जरी आपल्याला पोळी भाजी करायला उशीर झाला असेल तर अशा वेळेस हे बिस्किटं दिले तरी काही हरकत नाही. एकदम हेल्दी असा हा आपला लंच बॉक्स तयार होईल. त्याबरोबर आपण बीटरूटचा ज्यूस द्यायचा आहे. ह्या ज्यूसची रेसिपी मी आधीच शेअर केलेली आहे. फक्त मुलांना मुलांसाठी जर ज्यूस बनवणार असाल तर त्यामध्ये तुम्ही आलं स्किप करायचे, आलं न घालता ज्यूस बनवून द्यायचा आहे. किती मस्त आपले बिस्किट तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडली असेल तर आपल्या MOM'S KITCHEN FOOD चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही, वाट कोणाची बघताय, कारण आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.